रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
आला श्रीराम बळराजू, पुढे देखिला रघुराजू, हाती दिव्य तेज पुंजू, पितांबरधारी बैसला.
चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकेकम अक्षरम पुंसाम महापातकनाशनम लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं पावन चरित्र उत्तरकांड आणि या उत्तरकांडाची सांगता श्री क्षेत्र जीवाचीवाडी या ठिकाणी संपन्न होते. धन्यवाद आहेत. आज बाहेरगावून बरीचशी मंडळी वाचक सूचक या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना साष्टांग वंदन करतो. विशेष म्हणजे आमचे दादा गावंदरीकर बडे दादा त्यांची उपस्थिती आहे. पितृतुल्य ते माझ्यासाठी पितृतुल्य. प्रत्यक्ष अगदी या कार्यामध्ये ज्यांनी आपलं पूर्ण जीवन समर्पित केलेले असे दादा आहे त्या ठिकाणी उपस्थित. या गावचं कीर्तनातलं फार मोठं भूषण आदरणीय उत्तम महाराज चौरे महाराज यांना साष्टांग वंदन करतो, कारण की त्यांचा अभ्यास या क्षेत्रातला फार मोठा आहे आणि त्यांच्या पुढं आम्ही काय सांगावं. पोलीसवाल्यांनी फक्त उत्तम महाराज कुठंतरी नाकाबंदी करावी, वॉरंट ड्युटी करावी, काहीतरी असे उद्योग करावेत. परंतु आता माझं सेवानिवृत्त झालो आणि सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर आता थोडं तरी इकडचं थोडंसं देवदेव झाला पाहिजे. आमच्या घरचे मला सकाळी सकाळी मी म्हणलं मी जीवाची वाडीला चाललोय, तर ते घरचे म्हणले आता करून करून तर ते घरचा आहेर येतो, घरचा आहेर ते घ्यावा लागतो आम्हाला. हा रामायणातला आहेर आहे आणि घरचा आहेर आता ते कसा. परवा मागच्या 4-5 दिवसामध्ये वटसावित्री पौर्णिमा झाली, गावातलाही वड आहे, त्याची पूजा झाली, सगळी व्यवस्थित पूजा केली घरच्यांनी. पण म्हणलं आपल्या शेतात पण वडाचं झाड आपण लावलंय, म्हणलं तिचीही पूजा झाली पाहिजे. म्हणले मग चला मला सोडा तिथं. म्हणून ते घरचेली आम्ही घेऊन गेलो गाडीवर, वडापाशी सोडलं आणि मग म्हणले तुम्ही बी दर्शनाला या. मला घरचे म्हणले बरं चला बाबा, आज वट सावित्रीचं फार मोठं महत्व आहे ना. गेलो आपलं त्यांचं ते वडाला चाललेलं होतं दोरे गुंडाळायला आणि जन्मोजन्मी वगैरे असं म्हणत होत्या घरच्या आमच्या. मी दोन्ही हातानं कान धरले आणि त्या वटदेवतेला विनंती केली की हे वटेश्वर महाराज कृपा करा, एवढा जन्म आम्हाला आता कडीला काढा आमचा.
इथं आता हा शेवट आहे बरं का. याजसाठी केला होता अट्टहास आणि शेवटीचा दिस गोड व्हावा. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्याकडे शत्रुघ्न महाराज आणि त्या ठिकाणी आगमन झालेले दुःखाचा प्रसंग आहे. पहा आता हे मी थोडंसं तुम्ही फ्रेश व्हावं म्हणून हे सांगितलं, परंतु प्रसंग इथं दुःखाचा आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान परमात्मांचं एवढं मोठं ऐश्वर आहे पहा की गतिर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम सुरत प्रभव प्रलय स्थानम निधानम बीजम अव्ययम. काय मोठ्या तो विश्वश्रेयचा भरता, मीच गायेथ पंडुसुता, गोसावी मी समजता त्रैलोक्याचा, आकाशे सर्वत्र वसावे, वायूने नाव भरी उगे नसावे, पावके दहावे वर्षावे जडे, पर्वती बैसकान सांडावी, समुद्री रेखान ओलांडावी, पृथ्वी या भूते वहावी, हे आज्ञा माझी. मी बोलविल्या वेदू बोले, मी चालविल्या सूर्य चाले, मी हलविल्या प्राणो हाले, जो जगाते चाळिता, ऐसा जो मज होय अनन्य शरण, तयांचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणांगता शरण्य मीच एको. भगवान परमात्मा आहेत, परंतु त्या ठिकाणी दुःखाचा प्रसंग शत्रुघ्न महाराज आलेले. भगवान परमात्मांना नमस्कार केला. तद्वित्ती प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानेन तत्वदर्शना, तरी तनु मनु जीवे चरणांशी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. भगवान परमात्मांचं दर्शन वगैरे आणि त्या ठिकाणी झालेले. शत्रुघ्न महाराज गहिवरलेले आहेत, भगवान श्रीरामचंद्र प्रभू गहिवरलेले आहेत. केवढं मोठं साहस, किती मोठं राज्य केलं. अयोध्या नगरी ती, अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका, पुरी द्वारावती चैव सप्तहिता मोक्षदायिका, सप्तपुऱ्या आणि त्यापैकी ही अयोध्यापुरी आहे. अयोध्यापुरी सोडत असताना भगवान परमात्मांना सुद्धा त्या ठिकाणी एक प्रकारचं जड अंतकरण झालंय. अयोध्यापुरीच अशी आहे. त्या ठिकाणी खरोखर आपलं सौभाग्य म्हणावं लागेल की आपण जेवढे सध्या जिवंत आहोत, 22 जानेवारीला त्या अयोध्येचं किती मोठं सौभाग्य प्राप्त झालं. 550 575 वर्षानंतर अयोध्येमध्ये अनंत कोट ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम देवादिदेव भगवान श्रीरामचंद्र प्रभू जिथं का टेंटमध्ये होते, एका तंबूमध्ये होते, त्या तंबूमधल्या भगवान श्रीरामचंद्र प्रभूंची कितीतरी 5200 कोटीचं मंदिर बनलं आणि त्या दिव्य भव्य मंदिरामध्ये भगवान श्रीरामचंद्र प्रभूंची ज्याने प्राणप्रतिष्ठा केली त्या सरकारला, त्या प्रधानमंत्र्याला पुनश्च त्या ठिकाणी साष्टांग वंदन करूया, त्यांचं स्मरण करूया. ज्यांना ज्यांना स्मरण झालं नाही आणि जे स्मरण ठेवणार नाहीत ते मला वाटतं काय करतील, उद्या नमाजाकडे जातील का नमाज पाडतील कुणाला ठाऊक. एक भित्तीवर का एक शंका वाटते की एवढं जर आपण जर विसरलो, विसरले तयांची थोर झाली हानी आणि पचतील खाणी 84च्या. हेच मला थोडासा संदेश सांगायचा आहे की कृपा करून ज्यांनी 575 वर्षानंतर भगवान श्रीरामचंद्र प्रभूंची मूर्तींची प्राणप्रतिष्ठा ज्या अयोध्येमध्ये भव्य दिव्य मंदिर उभारून केली त्यांना विसरू नये. मी म्हणत नाही की त्यांनाच पुन्हा पुन्हा करा, हा त्या त्याच ठिकाणी जावं असं नाही बरं का, परंतु केवढं मोठं कार्य केलं, केवढं मोठं कार्य केलं जे कुणाला बी आतापर्यंत 575 वर्षापर्यंत ज्यांना करता आलं नाही त्यांनी हे कार्य पार पाडलेले. तर त्या कार्य पार पाडणाऱ्या प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांना साष्टांग वंदन करतो की धर्माची मूर्ती भगवान श्रीरामचंद्र प्रभू शत्रुघ्न महाराज त्यांचा संवाद होतोय. गोड अशा प्रकारचा संवाद आहे. या ठिकाणी बरीचशी मंडळी, मी आता एवढीच ओवी सांगेन आणि सर्वांचं ऐकायचं आहे की पोलीस ड्युटीमध्ये राहून सुद्धा एक परमार्थ आणि पोलीस हे दोन्हीचं समीकरण कसं जुळवायचं हे इथपर्यंत आणीत आणीत खूप कष्ट झाले, खूप त्रास झाला. कृपा करून 2 मिनिट जरा थांबा, जरा 2 मिनिटानंतर तुम्ही बोला. मी जरा थोडी माझी व्यथा सांगतोय, माझं दुःख तुम्हाला सांगू लागलोय की हा प्रपंच गाडा 35 वर्ष जवळजवळ पोलीस ड्युटीमध्ये केलं आणि एक प्रेरणा मिळाली महाराज. ती प्रेरणा अशी मिळाली की 1981ला धोंडीबा पाटील म्हणून आपल्या चारधरीचे एक पाटील महाराज असायचे आणि फार रामायणाचे वेडे असायचे. तिथं रामायण चालत होतं आणि तिथच्या लक्ष्मण शक्तीमधून आम्ही नारळ आमच्या गावी नेलं. 81ची गोष्ट आहे. आणि 81ला आम्ही आमच्या गावामध्ये रामकथा सुरू केली 81ला. आणि 82च्या पाडव्याला आमच्या इथं पाडव्याच्या अगोदर 2-3 दिवसानं लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाला केजला पोलीस ड्युटीमध्ये असणारे सहाय्यक पोलीस फौजदार हौसरावजी मिसाळ साहेब केस पोलीस स्टेशनला असायचे आणि केस पोलीस स्टेशनहून ते ड्युटी करत करतच घुले गुरुजी आणि ते आमच्या गावामध्ये यायचे. आणि एक पोलीस ड्युटीवरचा ऑफिसर रामकथा आणि रामायण वाचतो याचं आम्हाला फार मोठं कौतुक वाटायचं. त्यावेळेस मी 10वीला शिकायला होतो आणि 10वीला असताना मी एक संकल्प केला की मीही जर पोलीस ड्युटीमध्ये जर असेल तर मीही त्या ठिकाणी रामकथेला नक्कीच जात जाईल, एक संकल्प होता. पाहता पाहता काय झालं आणि काय नाही काय की 4-5 वर्षानंतर मलाही कॉल आला पोलीस ड्युटीचा आणि SRP मध्ये ड्युटी झाली माझी. SRP मध्ये ड्युटीला असताना योग असा आहे की आपल्या परिसरामधले बीड जिल्ह्याचं एक नेतृत्व मुंबईला आलं. ते नेतृत्व म्हणजे माननीय मुंडे साहेब, मनोहर जोशी साहेब. पहिली शपथ घेतली त्यांनी कशाची, मुख्यमंत्री पदाची. आणि मुंडे साहेबांनी द्वितीय क्रमांकाला त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री गृहमंत्री पद साहेबांच्याकडे आलं. आणि ज्यावेळेस साहेब शिवतीर्थावरती म्हणजे शिवाजी पार्क दादरला त्या ठिकाणी शपथ ग्रहण करत होते त्यावेळेस मी साहेबांच्या पासून अगदी त्या पिंपळाच्या झाडा इतक्या अंतरावरच रायफल लावून उभा होतो. ड्युटी होती तिथं शपथविधी समारंभाची.
या महाराष्ट्राचे राज्यपाल त्यावेळेसचे माननीय PC Alexander साहेब या सर्वांना शपथ देण्याचं कार्य करत होते. मीही त्या ठिकाणी एक माझं सौभाग्य उदयाला आलं असं वाटत होतं की याची देही याची डोळा आणि भोगो मुक्तीचा सोहळा, तशी माझी अवस्था त्या ठिकाणी झाली होती की आपल्या बीड जिल्ह्याचं नेतृत्व मुंबईला येतंय आणि मुंबईला येऊन उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतंय, याचा खूप मोठा सार्थ अभिमान वाटत होता, आनंद वाटला. आणि एक चिंतन केलं की साहेबांच्याकडे आपल्याला जर त्यांच्या बंगल्यावरती जर आपल्याला ड्युटी लागली तर किती आनंद होईल. 24 तासाच्या आत मला ऑर्डर आली साहेबांच्या तिथं ड्युटी करण्याची. 6 महिने माननीय मुंडे साहेबांच्या बंगल्यावरती ड्युटी करण्याचा योग प्राप्त झाला. फक्त याच्यातलं वायाला जात नाही, तुम्हाला सांगतो. भगवंताचं नामस्मरण, नामचिंतन आणि तसा सत्य संकल्प, तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साह्य आणि घातलिया भय नरका जावे, अशा प्रकारचं हे कार्य आहे. हा सांगता सांगता मी जरा भरकटलो की <laughs> मिसाळ साहेब फौजदार होते आणि फौजदार असताना ड्रेसवर गावामध्ये रामायण सांगण्यासाठी वाचण्यासाठी यायचे. दादांचं आगमन झालं आमच्या गावामध्ये, कुठं साबल्यामध्ये, माऊलीदादा उत्तरेश्वर पिंपरीकर त्यांचं आगमन झालं. आणि माऊलीदादांनी, साहेब तोपर्यंत काही सांगायला बसत नव्हते, पण आमच्या गावातल्या काही लोकांनी विनंती केली की माऊलीदादांनी त्या ठिकाणी सांगावं आणि मिसाळ साहेबांनी वाचायला बसावं. लागलीच माऊलीदादा पटकिरी उठले आणि जिथं काही वाचण्याचा व्यासपीठ आहे तिथं गेले आणि मिसाळ साहेबाला सांगायला लावलं. मिसाळ साहेब इतकी प्रगती झाली, तोपर्यंत मिसाळ साहेब काही सांगत वगैरे नव्हते, पण मिसाळ साहेबांची सांगण्याची एवढी प्रगती झाली की आज ते मठाधिपती, संस्थान प्रमुख आहेत मिसाळ साहेब, हौसराव मिसाळ साहेब. असे या कथेचं फार मोठं महत्व आहे. कुणाला कुठंही कथा घेऊन जाईल, रामकथा सांगता येणार नाही. या ठिकाणी फार मोठी शक्ती वगैरे झाली होती की त्या शक्तीला आम्ही उपस्थित होतो. मला वाटतं 76-77ला इथं शक्ती झाली, 77ला. आणि 77च्या शक्तीमध्ये इथलच्या शक्तीच्या स्टेजवर चिखलबीडचे साहुकार माननीय नामदेवराव अप्पाराव चाटे पाटील साहुकार त्यांनी 1 क्विंटल साखर दिली होती इथलच्या शक्तीला. आणि ते त्यावेळेस आम्ही शिकायला होतो शाळेला, इथलची फक्त नुकती खायला आलतो आम्ही तिथं, इथलची एक नुकती केली इथं, म्हणून नुकती खायला आलो. नुकतीची अशी काही गती झाली की एक मुक्ती मिळण्याचा प्रसंग आमच्या वाट्याला येतो. हे फार मोठं सुदैव आणि या ठिकाणी सांगावंसं वाटतंय. तर फार मोठे वक्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. गावातली मंडळी जरी कमी असेल तरी परंतु जे जाणकार आहेत अत्यंत या क्षेत्रामधले, आत्ताच रामराज्य महाराज राऊत बाबांचे कृपांकित आहेत. परमपूज्य आदरणीय रामायणाचार्य गुरुनाम गुरुवर्य स्वानंद सुखनिवासी गोपीचंद बाबा टाकळीकर यांचे परमशिष्य रामराजे महाराज त्यांचं पण आगमन झालेलं आहे. सर्वांची उपस्थिती आहे. मी जर असंच जर सांगत जर बसलो तर एखाद्या वेळेस संध्याकाळ होण्याची शक्यता आहे, म्हणून कृपा करून बुक्का जर असेल तर बुक्का लावा. आणि मी माझ्या सेवेला या ठिकाणी विराम देतोय, कारण की खूप गोड विषय आहे हो.
भगवान परमात्मांच्या कृपेनं हा जो असणारा सर्वांच्या चरणी वंदन करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात. चला
घालोनिया पद्मासन परिवेष्टित मुनिगण ऐसा देखोनी रघुनंदन साष्टांग नमन पय केले.
पहा, अनंत कोटी ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम देवादिदेव भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना भेटण्यासाठी शत्रुघ्न महाराज मधुपुरीहून ते आलेले आहेत. पाहिलं भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना पाहिलं आणि भगवान श्रीरामचंद्र प्रभूंनी पद्मासन घातलेले आहे. हा, त्या ठिकाणी आसनस्थ झालेले आहेत. ज्याप्रमाणे माऊली समाधी अवस्थेमध्ये जात असताना देवी रुक्मिणी दोघांनी, हा, जसे काही दोघांनी दोन हात धरले माऊलींचे आणि जसे काही माऊली पद्मासन घालून बसले होते तशा प्रकारे भगवान श्रीरामचंद्र प्रभू आसनस्थ झालेले आहेत. शत्रुघ्न महाराजांनी पाहिलं आणि गहिवर आला.
कर जोडणी शत्रुघ्न करिता झाला निजराज कथन, म्हणे स्वामी दोघे नंदन राज्य देवण स्थापिले.
पहा, त्या ठिकाणी शत्रुघ्न महाराजांनी भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना साष्टांग दंडवत घातले, नमस्कार केला आणि मधुपूरच्या ठिकाणचा जे काही संपूर्ण वृत्तांत आहे तो सांगू लागले की भगवंता, मी माझे जे दोन सुपुत्र आहेत त्यांना त्या ठिकाणी आपापलं अर्धा अर्ध राज्य वाटून दिलं, दोघांची व्यवस्था केलेली आहे आणि आपल्या भेटीसाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. सेवके करावे सांगितले काम, आता कृपा करून मला काय आज्ञा द्यायची असेल ती आज्ञा द्यावी.
तुमचा महाप्रयाण समय ऐकोणी वाटले आश्चर्य, माझा ऐसा असे निश्चय तुम्हा बरोबरी सेवेसी यावे.
शत्रुघ्न महाराज भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना विनंती करू लागले की भगवंता भगवंता, आपला तो जो असणारा आणि प्रयाणाचा समय झालेला आहे हे माझ्या लक्षात आलेलं आहे. तुम्ही का बोलवलं याच्याही बद्दल मला त्या ठिकाणी थोडंसं कल्पना मिळालेली आहे. मला एकच वाटतंय की आता तुमच्या सोबतच तुमची सेवा करण्यासाठी मला सुद्धा तुम्ही घेऊन चलावं, अशा प्रकारे विनंती आणि शत्रुघ्न महाराज करता.
सदा सर्वदा निशिदिन ना विसंभावे तुझे चरण, अखंड वाचे नामस्मरण करीत कीर्तन साधे.
भगवंता भगवंता, आता एकच वाटतंय की एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, अनेकाचे काम नाही. आता एकच वाटतंय की सतत आता नामस्मरण करावं, चिंतन करावं, भजन करावं, हा, तुमची कथा आणि त्या ठिकाणी श्रवण करावे असं त्या ठिकाणी आणि शत्रुघ्न महाराज श्रीराम प्रभूंना बोलतात.
वाचक पत्रकार गोवर्धन महाराज बडे आणि सूचक त्यांचे मित्र त्यांचे पिताजी
दोघांचेही पिता पुत्रांचे जोडी या ठिकाणी येते, आपण त्यांचं श्रवण करूया.
संभाजी महाराज बडे.
या दादा या.
ते नुसत्या फोनवर आलात बरं का, नुसता फोन केला.